Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मेदूवडा, सांबर आणि खोबऱ्याची चटणी खूप छान आणि खूप परफेक्ट कॉम्बिनेशन आहे सकाळच्या नाश्त्याचे. सकाळच्या घाईमध्ये अगदी 20 मिनिटांमध्ये हा परफेक्ट नाश्ता कसा बनवायचा आहे डिटेलमध्ये मी या रेसिपीमध्ये सांगितलेला आहे, त्यामुळे रेसिपी अगदी शेवटपर्यंत पहा. खूप साऱ्या टिप्सही मी दिलेल्या आहेत. मेदूवडासाठी खूप सांबर आणि चटणी करण्यासाठी खूप वेळ लागत नाही. फक्त आपल्याला जी डाळ आहे ती आंघोळीला जाण्यापूर्वी भिजू घालायची आहे, म्हणजे डाळ 1 ते 1.5 तासात खूप छान भिजली जाते. आता सांबरसाठी डाळ तयार करून घेऊयात. 1 वाटी मूग डाळ आणि अर्धा वाटी मसूर डाळ दोन्हीचे मी छान मिश्रण केले आहे. सर्वात प्रथम आपल्याला खोबऱ्याची चटणी बनवून घ्यायची आहे, म्हणजे आपला नाश्ता 20 मिनिटांमध्ये तयार होतो. खोबरं किसून घेतलं आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, थोडासा लसूण आणि थोडेसे फुटाणे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत. मिक्सरमध्ये फिरवत असताना मी 1 चमचाभर यामध्ये तीळ टाकले होते, याने टेस्ट खूप छान अशी येते. आता आपण सर्वात प्रथम फोडणी देऊन घेणार आहोत. फोडणीसाठी एका भांड्यामध्ये मी थोडीशी मोहरी तडतडू दिली आहे, नंतर थोडंसं लसूण टाकलं आहे, थोडीशी मिरची टाकलेली आहे आणि 3 ते 4 कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत. सर्वात प्रथम आपण खोबऱ्याची चटणी केली की बाकीचे सर्व पदार्थ खूप छान असे पटपट आवरले जातात. खमंग फोडणी चटणीवरती ओतून घ्यायची आहे. थोडासा मी यामध्ये हिंगही घातला होता. खूप छान अशी फोडणी होते. सर्व फोडणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. अगदी बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर वरून घालायची आहे आणि ही चटणी आपल्याला साईडला ठेवून द्यायची आहे. खोबऱ्याच्या चटणीचे काम आपले पूर्ण झाले आहे. ही चटणी मी 3 ते 4 लोकांसाठी बनवलेली आहे. आपण सांबर जास्त बनवणार आहोत म्हणून चटणी जी आहे ती क्वांटिटीमध्ये खूप कमी बनवली आहे, पण खूप छान आणि खूप खमंग अशी ही चटणी झालेली आहे. सकाळी सकाळी उठल्याबरोबर 1 कपभर गरम पाणी केले होते आणि त्यामध्ये थंड पाणी मिक्स करून मी 2 वाट्या उडदाची डाळ भिजू घातली होती. आंघोळ वगैरे उरकेपर्यंत डाळ छानपैकी भिजली जाते. त्यानंतर 1 कप पोहे जे आहेत ते पोहे मी मिक्सरला बारीक करून घेतले होते. ते पोह्याचे जे मिश्रण आहे किंवा पोह्याची जी पावडर आहे ती आपल्याला या पिठामध्ये ॲड करायची आहे. म्हणजे आपले मेदूवडे खूप छान आणि खूप कुरकुरीतही होतात आणि आपल्याकडून जे पीठ थोडंसं सैलसर झालेलं असतं ते थोडंसं घट्ट होऊन जातो. रवा टाकल्यानंतर रवा भिजायला खूप वेळ लागतो, त्यामुळे पोह्याची आपल्याला छानपैकी पावडर करायची आहे आणि मस्त यामध्ये टाकायची आहे आणि हे पीठ सांबर होईपर्यंत साईडला ठेवून द्यायचं आहे. खूप छान हे पीठ मुरलं जातं. सांबर बनवण्यासाठी सर्वात प्रथम मी थोडीशी चिंच भिजू घातली आहे. त्यानंतर आपण जी डाळ धुवून ठेवली होती ती डाळ मी यात टाकली आहे. 3 ते 4 शेवगाच्या शेंगा मध्ये कट करून घेतल्या होत्या आणि वरची जी थोडी थोडी साल आहे ती काढून घेतली होती. त्या सर्व शेंगा, एक वांगं, तेही मध्ये त्याच्या फोडी करून घेतल्या होत्या 3-4, तेही टाकलेलं आहे. त्यानंतर कांदा, टोमॅटो, मीठ, हळद एवढे पदार्थ सांबरमध्ये मी टाकलेले आहेत. मला आज भोपळा मिळाला नाही, जे पदार्थ घरात उपलब्ध आहेत त्यापासूनच मी सांबर बनवलेले आहे. 1 ते 1.5 ग्लास पाणी घालून छानपैकी आपल्याला कुकरला 2 ते 3 शिट्ट्या याच्या काढून घ्यायच्या आहेत. मूग डाळ शिजायला आणि मसूर डाळ शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी 5 ते 5 मिनिटंही खूप होतात. छानपैकी आपले सर्व पदार्थ शिजलेले आहेत, खूप मऊसर असे खरंच छान शिजलेले आहेत, खूप छान वासही येत आहे. आता यामध्ये गरम पाणी आपल्याला घालायचे आहे. गरम पाणी घालून हे सर्व पदार्थ आपल्याला थोडेसे एकत्र करून किंवा छानपैकी असे मिक्स करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने सांबर केल्यानंतर अगदी 10 मिनिटांमध्ये खमंग असे सांबर तयार होते. खूप जास्त असा वेळ लागत नाही. जेवढे आपल्याला सांबर बनवायचे आहे तेवढे यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करायचे आहे आणि असेच कुकर उचलून आपल्याला गॅसवरती मांडायचे आहे. म्हणजे ह्या पाण्याला छानपैकी किंवा सांबरला छानपैकी उकळी येईल. शेजारच्या गॅसवरती परत आपल्याला फोडणीसाठी ठेवायचं आहे. आपण याला लगेच फोडणी देऊन घेणार आहोत. तर सांबरसाठी आपण फोडणी बनवत आहोत. मी फोडणीमध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकलं आहे. नंतर जिरे आणि मोहरी छान तडतडू दिला आहे. थोडासा हिंग टाकला आहे. 3 ते 4 लाल मिरच्या टाकल्या आहेत. 10 ते 12 कढीपत्त्याची पाने टाकलेली आहेत. थोडासा हिंग टाकला आहे चिमूटभर आणि नंतर कढीपत्त्याची पाने टाकली आहेत. 2 चमचे सांबर मसाला जो आहे तो ॲड केला आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट टाकले आहे. आपल्याला घरातील जे असते तेच तिखट मी वापरलेले आहे. ही फोडणी करत असताना मी जी गॅसची फ्लेम आहे ती अतिशय लो करून ठेवलेली आहे. छानपैकी जेवढे पदार्थ आपले टाकायचे होते ते पदार्थ फोडणीमध्ये टाकून झाले आहेत. शेजारच्या गॅसवरती सांबरसाठी आपण जे काही मिश्रण करून ठेवलं होतं त्याला खूप छान अशी उकळी आलेली आहे. गरम गरम या कुकरमध्ये आपल्याला ही फोडणी ओतून द्यायची आहे. खूप छान आणि खूप खमंग असा वास येतो फोडणी ओतत असताना. हलक्या हाताने व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचे आहे. एकदा मीठ आणि तिखटाचे प्रमाण व्यवस्थित चेक करून घ्यायचे आहे. वासावरूनही आपल्याला अंदाज येतोच. मीठ थोडेसे कमी वाटत असेल तर थोडेसे मीठ ॲड करून घ्यायचे आहे. खूप जास्त खारट होणार नाही याची थोडीशी काळजी घ्यायची आहे. भिजून घातलेल्या चिंचेचं जे पाणी आहे ते आता आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. मी या ठिकाणी 3 छोट्या छोट्या चिंचा भिजू घातल्या होत्या, त्याचे 1 वाटी पाणी टाकलेले आहे. परत एकदा थोडेसे मिठाचे प्रमाण चेक करायचे आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. खूपच टेस्टी असे आपले सांबर तयार आहे. आता आपण मेदूवडे बनवून घेणार आहोत. शेजारच्या गॅसवरती मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि या गॅसवरती मी परत एकदा थोडीशी फोडणी करून घेत आहे. तर फोडणीमध्ये मी ही फोडणी आपल्याला मेदूवड्याच्या पिठामध्ये घालायची आहे. त्यासाठी मी 2 चमचे तेल टाकले आहे. तेल छान गरम झाले की 1 चमचा मोहरी, त्यामध्ये 1 मिरची आणि थोडासा लसूण कट करून टाकला आहे. 10 ते 12 कढीपत्त्याचे पाने टाकले आहेत. 2 चमचे घरातील जे पांढरे तीळ असतात ते घातले आहेत, त्यांनी टेस्ट खूप छान येते मेदूवड्याला, म्हणून ते मी मुद्दामच टाकले आहेत. छानपैकी ही फोडणी झाली की आपल्याला पिठावरती ही फोडणी ओतून घ्यायची आहे. ही फोडणी करताना गॅसची जी फ्लेम आहे ती अतिशय मंद ठेवायची आहे, म्हणजे आपली फोडणी जळत नाही. सध्या माझे फोडणीचे जे भांडे आहे ते तुटले गेले आहे. मी खूप वेळा म्हणते की आज घेईन उद्या घेईन, पण आतापर्यंत मला ते शक्य झालेले नाही. कधीतरी मी भांडे नक्की घेईल. फोडणी छान ओतून दिल्यानंतर आपल्याला हाताने हे पीठ मस्त असे घट्टसर करून घ्यायचे आहे आणि छानपैकी खमंग याचे चाळणीच्या साहाय्याने वडे सोडून घ्यायचे आहेत. खूप छान आणि खूप पटकन असे हे वडे होतात. मधला व्हिडिओ माझ्याकडून काही कारणास्तव डिलीट झाला आहे, त्यामुळे मी ते दाखवू शकले नाही. पण फोडणी घातल्यानंतर हाताच्या साहाय्याने आपल्याला सर्व जे पीठ आहे ते व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे आहे, साधारणपणे 2 ते 3 मिनिट. आणि नंतरच आपल्याला गरम गरम तेलामध्ये हे वडे सोडून घ्यायचे आहेत. खूप छान आणि खूप खमंग असे हे वडे होतात, खायला तर खूप टेस्टी लागतात. सर्वात शेवटी आपल्याला वडे बनवण्याची प्रोसेस ठेवायची आहे, म्हणजे गरमागरम वडे गरमागरम सांबरसोबत आपल्याला सर्व करता येतात. आणि जसं जसं कोणी नाश्त्याला बसेल तसं तसं त्यांना सर्व नाश्ता जो आहे तो गरमागरम सर्व करून घेता येतो. मीही आज त्याचप्रमाणे केलं आहे, जे जसं बसेल तसं त्याला नाश्ता मी सर्व करत गेली आहे, म्हणून माझा नाश्ताही सकाळी पटकन असा फास्ट आवरलेला आहे. खूप जास्त वेळ मला लागलेला नाही. अगदी 15 ते 20 मिनिटांमध्ये मी आज परफेक्ट असा मेदूवड्याचा नाश्ता तयार केलेला आहे. मुलांना तर हा नाश्ता खूप खूप आवडतो. आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.